भाजप नेते Girish Mahajan यांनी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधताना त्यांनी राम नाम जपना आणि पराया माल अपना असे धोरण असल्याचा आरोप केला. महाजन म्हणाले की राज्यातील महापालिका निवडणुकांमध्ये विरोधक कुठेही सत्तेत येणार नाही हे आपण आधीच सांगितले होते आणि तेच आता दिसून येत आहे. निवडणूक प्रचारात विरोधकांचे अस्तित्व जाणवले नाही. कोणताही मोठा नेता मैदानात उतरला नाही. त्यामुळे विरोधकांचा आत्मविश्वास ढासळलेला आहे, असा दावा त्यांनी केला. नाशिक, जळगाव, धुळे आणि अहिल्यानगर महापालिकांच्या भाजप नगरसेवकांची गटनोंदणी बुधवारी झाली. यामुळे नवनिर्वाचित नगरसेवकांना मार्गदर्शन करताना महाजन यांनी भाजपच्या निवडणुकातील काही चुका देखील स्पष्टपणे मांडल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या परदेशात असून ते परतल्यानंतरच कल्याण डोंबिवलीतील घडामोडींवर भाष्य करतील, असे महाजन यांनी सांगितले. भाजपला राज्यातील महापालिका निवडणुकांमध्ये चांगले यश मिळाल्याचंही त्यांनी नमूद केलं आहे. उद्धव ठाकरे हे केवळ मुंबई महापालिकेवर लक्ष केंद्रित करून होते, असा आरोप करत महाजन यांनी विरोधकांकडे कोणताही प्रभावी नेता नसल्याचे म्हटले आहे. नाशिकमध्ये दहा नगरसेवकांनी भाजपशी संपर्क केल्याचा दावा करत आपण स्वतः मात्र कोणालाही संपर्क केला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राज्यभरातून नगरसेवक भाजपमध्ये येण्याचे संकेत मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले. संजय राऊत यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना महाजन म्हणाले की राऊत यांच्याकडे आता बोलण्यासारखे काहीही उरलेले नाही. गिरे तो भी मेरी टांग ऊपर अशा स्वरूपाची त्यांची वक्तव्य असल्याची टीकाही त्यांनी केली. उत्तर महाराष्ट्रात भाजपला महापालिका निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळाल्यामुळे पक्षाचा आत्मविश्वास वाढलेला असून तोच आत्मविश्वास Girish Mahajan यांच्या वक्तव्यातून स्पष्ट दिसून येत आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.